नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना पंचावन्न टक्के दराने महागाई भत्ता वाढ कधी लागू होईल या संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. सातवा वेतन आयोगानुसार केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी त्याचबरोबर पेन्शनधारकांना दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून दोन टक्के महागाई भत्ता वाढ लागू केली आहे. सदर केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकारी त्याचबरोबर राज्यातील विधी व न्याय विभागातील अधिकारी त्याचबरोबर निवृत्तीवेतनधारक अधिकाऱ्यांना दोन टक्के वाढीव महागाई भत्ता लागू करण्यात आला आहे. परंतु राज्यातील सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना अद्याप केंद्र सरकारच्या धर्तीवर दोन टक्के वाढीव महागाई भत्ता लागू करण्यात आलेली नाही. काल दिनांक एकोणतीस जुलै रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना दोन टक्के वाढीव महागाई भत्ता लागू करण्याचा निर्णय घेण्याची अपेक्षा कर्मचाऱ्यांना होती, परंतु सदर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये डी ए वाढीचा कोणताही निर्णय न घेतल्याने यामुळे आता महागाई भत्ता वाढीचा अधिकृत शासन निर्णय पुढील महिन्यात निर्गमित होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.